जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सत्यमुखच्या वतीने सामान्य किंवा श्रीमंत माणसाच्या घरी असलेले लग्न, वास्तुशांती किंवा सुखद प्रसंग, कुणाच्या घरातून कोण स्वर्गवासी झाले असेल किंवा गेट टुगेदर अशा बाबीच्या माहिती देण्यासाठी सत्यमुख जनतेसाठी मोफत माहिती देणार. सदर माणसाच्या परिवारासह त्याचा मित्रपरिवार व त्याच्या समाजात त्याची बातमी हे सत्यमुख चॅनल जनतेसाठी मोफत प्रसिद्ध करून सेवा देणार आहे. म्हणून आजपासून कोणाच्या घरी लग्न प्रसंग, गेट टुगेदर, वास्तू किंवा दुःखद मयत प्रसंग घडला तर त्यांनी संपूर्ण बातमी करून फोटो व व्हिडिओसह सत्यमुखला पाठवावी. आम्ही सदर बातमीवर चांगले संस्कार करून सत्यमुख तुमच्या मित्रपरिवार, पै पाहुणे व तुमच्या समाज बांधवांसाठी मोफत प्रसिद्ध करू व या बातमीसाठी बातमीला येणारा खर्च किंवा एक रुपयाही घेणार नाही. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंडयाजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.